जळगावला आल्यानंतर पहिल्यांदा बोटिंग केलेलं आहे मी आज. त्या शंभूवरती काय परिणाम होईल याचा, शंभूवर काय परिणाम होईल याचा?
मला नाव घेतलं ना, दंड आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो आता आम्ही चाललेलो आहोत किराणा घेण्यासाठी. 2-3 मस्त भरपूर झोले घेऊन घेतलेले आहे. आत्ताचा किराणा हा सगळा लग्नाचा किराणा राहणार आहे. तुम्ही कालचा ब्लॉग बघितला का? लग्नाचा बस्ता दाखवलेला आहे. चला सो गाईज बघा, लग्नाचा किराणा घ्यायला आलेलो आहोत. घरून सगळी चिठ्ठी लिहून आणलेली आहे. आप्पा आणि मी आम्ही शेवटी डीमार्टला आलोय. 2 ट्रॉल्या घ्याव्या लागल्या आम्हाला, कारण खूप वजनदार होऊन गेलो होतं. आप्पाला म्हटलंय तेलाचा डबा, शेंगदाणे, जे जड गोष्टी आहे. हा नाही, जिरे नाही घ्यायचे, हा घेतले आधीच. त्या जड गोष्टी तुला धराव्या लागतील. मला एक सेपरेट ट्रॉली हवी आहे, हलकी फुलकी.
आमच्या 2 ट्रॉल्या फुल भरल्या. आता लग्नाचे म्हटल्यावरती सगळं सामान तर लागणारच. काजलला तरी 2-4 वस्तू राहिल्या आहे, त्या तिला घ्यायला पाठवलंय. आम्ही आलोय डीमार्टला आणि खरेदी जवळजवळ झालेली आहे पूर्ण. शंभूला बिचारायला घरी झोपवलं असेल का नाही काय माहिती. काजलची तीच तकतक चालू आहे की शंभू घरी काय करत असेल.
आप घर जायला जाय सगळा किराणा घेऊन झालेला आहे आणि मागच्या सीटवर याप्रमाणे 3 थैले आणले होते आणि सगळं आमचं व्यवस्थित झालेलं आहे. चला क्या,
चलो.
सो आज आलेले आहेत आमच्याकडे स्वप्नील काका. इलेक्शन असल्याने स्वप्नील काकाला ड्युटीला सुट्टी होती, त्यामुळे स्वप्नील काका आलेले आहेत. शंभूराजे बसलेत आणि दळण वगैरे सगळं दळून आणले. बघा केवढा लसूण आहे, भेंडी आहे आणि हा एवढा सामान चाललाय.
हे बघ, गवार पक केवढी आणली आहे.
1-1.5 किलोच्या वर असेल ती. 1 किलो बटाटे 5 किलो सांगितले होते, कांदे 5 किलो, भेंडी 3 किलो होती, गाजर तोंडली हे
बटाटे बघ, बटाटे. भेंडी अर्धे मी सामान ठेवला, शिमला मिरची, टमाटर एवढे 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 होते.
सगळे दाखव. त्यामुळे काल जो मी फ्रीज रिकामा केला, स्वच्छ केला, कोशिंबीर करायला काकडी, त्यानंतर फुलगोबी,
टमाटे, फ्लावर, याच्यामध्ये गिलके, भोपळा आणि गंगाफळ ठेवले.
एवढं आहे. सगळ्या भाज्या खाली आलेल्या आहे. भेंडी ही 3 किलो असेल, एवढी सांगितलीच होती. माझ्या छोट्याचे कपडे बायफरकेट करणं झालेलं आहे. बघा कधी कुठल्या ड्रेस घालणार आहे. काही काही या सगळ्या लांब पॅन्ट आहे त्याच्या. त्यानंतर या येलो कलरच्या पिशवीत फक्त स्वेटर्स, टोपी आणि सॉक्स करून ठेवले मी. हे लागेल तर अजून तर नाही बघा, हे नवीन आणलेले हे तर मी अजून काढलेच नाही आहे, पण जे छान छान आहे आणि कार्यक्रमाच्या दृष्टीने तो घालू शकतो. आणि त्याला टोचणार नाही असे टी शर्ट वगैरे साधे साधे. हा ड्रेस फार आवडतो. हाचा टेडी बिअर असल्याने तो ड्रेस आवडतो. याच्यावर डायनासोर आहे या हिरव्या कलरचा, त्यामुळे हे टी शर्ट आवडतं. आले राजा भेंडे खात. ए गोल्या धुते ती आधी भेंडी खायची नाही तशी. नवरीची ही मागची बॅग जी आहे ना, आबोलीची बॅग आहे, तिची बॅग भरून झालेली आहे. आता राहिलंय माझं. सो मला आधी माझे काही ड्रेसेस आहे त्याला आधी प्रेस करायची आहे. साड्या कुठल्या कधी, म्हणजे 24 तारखेपासून 1 तारखेपर्यंत मी कुठली साडी नेसणार आहे सगळ्या काढून झालेल्या आहे, सगळ्या व्यवस्थित ठेवल्या पण आहेत. आता त्याला व्यवस्थित प्रज्ञाताई आले की ड्रेपिंग करणार आहे आणि मग त्या बॅगमध्ये ठेवता येईल. तोपर्यंत शंभूचे त्याच्या आप्पाचे ड्रेसेस ठेवावे लागतील. हां, काय झालं? गाईज, मी वोटिंग करून आलेली आहे. तुम्ही मतदान दिलंय का? आपलं मत दिलंय का? आज मत. हां हां, काय आणले तू? भेंडी. सो चला, इतका वेळ लागला, इतका वेळ लागला. सगळ्या जणांचं आमच्या घराजवळ असलेल्या शाळेमध्ये होतं, मात्र माझं एकटीचं जरा दूर होतं. आणि जळगावला आल्यानंतर पहिल्यांदा वोटिंग केलेलं आहे मी आज. सो चला आता जेवूयात. स्वप्नील दादा आले, छान छान जेवायला केले आज मी. वोटिंग करायला किती वाजता गेले होते तुम्ही?
सकाळी 7.
दाखवा. हे पहा, बेस्ट. या जेवायला आज केलेली आहे तुरीच्या दाण्यांची आमटी, भेंडीची भाजी, भात आहे, त्यावर आमटी घेतलेली आहे आणि पोळी. नो नो नो, टीव्ही चालू आहे. हा, शंभूचं जेवण झालंय, आता आम्ही बसतो जेवायला सगळे. 2 वर्ष जे आमचं देवघर वर होतं ते आज खाली आलेलं आहे, नेहमीच्या ठिकाणी ठेवलं जाईल. हा? आणि गिलके खाली आलेले आहे, गिलक्याचं वर तोडून टाकलं आणि सगळे गिलके खाली आले. बघ कसे टोळ गिलके, याचं काहीच होणार नाही. तसा हा वेल. अरे आप्पा, आपलं जास्वंदीच्या झाडावर पडलंय सगळं, झाड वाकून गेलं ना. जिन्याला होता तो पण काढून टाकला. हे आता सगळे काढून टाकायचे कारण खूप त्याच्याकडे लक्ष द्यायलाच वेळ नव्हता ना. आणलेत का गिलके?
एवढे गिलके निघाले, 1-1.5 किलो असतील.
हे बा, मस्त. आणि या गिलक्यांची भाजी अतिशय सुंदर होती आमच्या घरच्या.
घे.
आमच्या घरच्या गिलके जे आहे त्याला कुठल्याच प्रकारचं खत वगैरे दिलं जात नाही, मात्र पाणी आठवणीने देत असतो. आणि जे विकत आणतो आम्ही गिलके आणि घरचे गिलके चिरतानाच तुम्हाला फरक जाणवतो की अरे हे आपल्या घरचं आहे, अगदी स्मूथ व्यवस्थित चिरलं जातं.
चप्पल घाल.
आणि आता हे बघा, हे दोघं भावांचं चाललंय ते काढणं. आपा तू इथलं काढणार रे बाबा, जास्वंदाच्या झाडावर बघ आपल्या किती आहे.
भाऊ, मला नाव घेतलं ना, दंड आहे.
हो टाक. ए सरक, डोक्यात पडेल, सरक.
आलं आलं, जाऊ नको म्हणा.
हे बघ, हे बघ,
हे बघ गिलकं आलं, गिलकं. हो तोडून घे. हे घे म्हणू, हे घे, फ्री घरात ठेव गिलकं. दिल ढला ठेव ना. थांब ते पप्पा बघ.
त्याला नको येऊ दे, याला येऊ देऊ नको. मागे सर.
अरे सोडा सोडा, अरे इकडे.
एक काहीतरी व्हिडिओ शूट झालेला आहे आणि त्याच्यावरून हे दोघं भाऊ कसे म्हणताय. काही वाटतं का तुम्हाला? हा, त्या शंभूवरती काय परिणाम होईल याचा? शंभूवर काय परिणाम होईल याचा?
मागे सरक लागून जाईल, मागे सरक लागून जाईल.
स्वप्नील दादाची गमत. दोघं जण. हा हा, अबोली आता नाही शिटी वाजव तू.
अरे काका काकू आले. थांबा रे, शांत बस.
चला, पाहुणे यायला सुरुवात झालेली आहे. पहिले पाहुणे आले. हे पाहून घ्या, हे पाहून घ्या. सर का अथर्व काका आलाय. कोणता काका?
थंडी काय रस्त्याने?
आवाज दे त्यांना, बोलो त्यांना, बोलो. आजा आजा या.
आजा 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 आजा
Welcome welcome काकू.
ए दादा, बॅग घे ना.
हो, येस.
दादा, बॅग घे ना.
अगोई अगोई
आता मस्ती करत होते बरं काय
आल भाऊ कामगार का रे अथर्व? आईचे स्वेटर आणि हे.
काम करायला तर आणलं तुला.
आ. शंभू, अथर्व काका आला तुझा.
हो हो.
आता अथर्व काकाची ड्युटी सुरू होणार आहे.
स्टीलचे भांडे आणले आफ्टर. या पुढे जा ना तुम्ही, तुम्हाला
चला चला.
हो ना.
तुकडा पाणी. थांब थांब, त्याला येऊ दे.
काका पण
अरे काका राहिले ना.
लक्ष्मण
आम्ही ड्रायव्हर सोडायला.
ड्रायव्हर सोडायला नाही, मालिक सोडायला आले तुम्ही.
सोडायला आले म्हणून तर मग ओवाळत आहे, नाही तर मग काही नसतं ओवाळा. नंतर मग जनरल मध्ये हा.
झाला आता.
नंतर बरोबर,
नाही ती गाडी जात नाही जरा थोडं.
नंतर काकूने बरोबर काय सांगितलं वाक्य
बरं, राहू द्या, काही हरकत नाही.
गाडी मागे ओढ ना ती.
बरं सध्या राहू द्या.
मी सोबत आहे म्हणे म्हणून.
म्हणून बरोबर बरोबर आहे काकूच. सो गाईज, मी वर आलेली आहे. माझे काही कपडे होते, त्यांना मला इस्त्री करायची राहिली आहे. म्हटलं चला, जेवण वगैरे झालंय. आज आम्ही मस्त खिचडी आणि कढी केलेली होती खूप दिवसानंतर. आणि मग ते लग्नानंतर सव्वा महिना वगैरे खायची नसते ना, मग आम्ही विचार केला की कुळाचाराच्या आधी मस्त खाऊन घ्यावी. ही पहिले पाहुणे आलेले आहेत, ऐश्वर्या काकू आणि अथर्व आलेला आहे. आणि उद्यापासून तुम्हाला छान छान लग्नाचे व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. त्यामुळे माझ्याकडून किती शक्य होईल, शूट तर मी करणार आहे, बट व्हिडिओ टाकणं कितपत शक्य होईल ते त्याचा प्रयत्न मी नक्की करेलच. असेच माझ्यासोबत लग्नाचे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी कंटिन्यू राहा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.